मित्रांनो, सुख आणि शांतीसाठी काही सोपे उपाय आणि तोडगे. वास्तुशास्त्र टिप्स. गोरोचनाचा टिळा लावणे, हळद, केशर यांचा टिळा लावण्यामुळे श्रीमंती येते. गोरोचनाचा टिळा लावण्यासाठी सोमवारपासून सुरुवात करावी. छोटीशी वाटी घेऊन त्यात थोडी हळद कुंकू घेऊन त्यात अल्पसे सोने ठेवावे. रोज सकाळी उठल्याने जी नाडी चालू असेल त्या हाताने कुंकू वाहून त्यानंतर श्वास सोडून पूर्णांग्राच्या हाताने अंगठा व अनामिकाच्या साह्याने आपणास त्या दिवशी हवी असलेली रक्कम मिळवावी अशी प्रार्थना करावी. नंतर सोने उचलून कपाळी लावावी व हवी असलेली रक्कम मागावी. वायव्य दिशेला राधाकृष्ण लक्ष्मीचा फोटो लावावा. घरातील सर्व देवांना हळद कुंडाची माळ घालणे. रोख रक्कम हातात पडली की ती घरी आणून देवापुढे ठेवावी. कुठल्याही परिस्थितीत त्यातील एक रुपयाही खर्च करू नये. दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला सुरुवात करावी. व्यापाऱ्यांनी वापरायच्या पैशांचा पाऊस किंवा पिशवी शक्यता हिरवी रंगाची करावी. बुधवारी पैसे कोणास उधार देऊ नयेत. दिल्यास ते बुडतात, वसुलीला त्रास होतो. गुरुवारी पैसे देणे चांगले. मंगळवारी कर्जाचे पैसे देऊन कर्जफेड करावी. या शुक्रवारी कर्जफेड स्थिती सुधारणा होते. मंगळवारी पैसे कर्ज घेतल्यास ते लवकर फिटत नाही. संध्याकाळनंतर दिवे लागल्यावर कोणाला पैसे देऊ नये. तसेच राहूच्या फेऱ्यात पैसे देणे घेणे व्यवहार करू नये. सूर्यास्ताच्या अगोदर मोठी खरेदी करावी. सूर्यास्तानंतर मोठी खरेदी केल्यास व पैसे दिल्यास लक्ष्मी नाश पावते. दिवा वा समईच्या ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते. पूर्वकडे असल्यास सुख शांती प्राप्त होते. आपल्या कपाळी मधल्या बोटाने गंध लावूनच नंतर देवपूजा करावी, म्हणजे ती पूजा पूर्ण होते. पैशासंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. गणेशास एक लाल फूल मंदिरात वाहून समोर आलेल्या अपंग भिकारीस या वृद्ध भिकारीस पैसे देऊन त्याचे मन संतुष्ट करावे, म्हणजे यश मिळते. घरात मनी प्लांट लावू नये, पैशांची चणचण भासते. श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किमान 108 वेळा करावा. कोणीही एका व्यक्तीने रोज 1000 जप करावा, धनलाभ होईल. लक्ष्मी प्राप्तीचा सोपा आणि अनुभवसिद्ध उपाय म्हणजे पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे. अनेकांना अनुभव चांगला आला आहे. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावे. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये. पैसा पैशांकडेच जातो हे शाश्वत सत्य आहे. घराच्या व दुकानाच्या दरवाजाला पायांनी स्पर्श करू नये. रोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख न विसरता फुकावा. घरात वास्तव्य असलेली अलक्ष्मीची मोठी बहीण अवदसा काढता पाय घेऊन आणि लक्ष्मी चिरंतर नांदेल. द्रव्यप्राप्तीसाठी काही प्रभावी मंत्राचा विनियोगही सांगितलेला आहे. द्रव्यप्राप्ती करून देणारा सर्वात प्रभावी मंत्र म्हणजे ओम नमो विष्णवे नमः. जेथे भगवान विष्णू तेथे महापतिव्रता लक्ष्मी असणारच. या दृष्टीने विष्णू सहस्रनामाचा पाठही फार फलदायी आहे. जो मळकट कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, जास्त जेवतो, कठोर बोलतो आणि सूर्योदयाच्या अथवा सूर्यास्त समयी झोपतो, तो साक्षात विष्णू असला तरी लक्ष्मी त्याला सोडून निघून जाते. जी व्यक्ती दररोज सूर्यनारायणाला किंवा गणपतीला नमस्कार करते तिला आयुष्य, आरोग्य, ऐश्वर्य, तेजाची प्राप्ती होते. रुद्राक्ष धारण करण्यासाठी वय, धर्म, जात, लिंग, देश इत्यादी लागत नाही. रुद्राक्षाच्या पवित्र नेहमी राखावी याचे असते. त्यामुळे रुद्राक्षांची माळ झोपताना अथवा शरीर संबंधी ठेवताना वापरू नये. रुद्राक्षाची माळ घालून मृताजवळ जाऊ नये. कोणत्याही कारणास्तव रुद्राक्षाची माळ अशुद्ध झाली तर ती दुधाने धुवून घेऊन श्रद्धापूर्वक तिची पूजा करावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. नंतर रुद्राक्षाची माळ धारण करावी. कोणाकडे आपले पैशांचे काम असल्यास खिशातून 5 लवंगा आणि लसणीच्या सोललेल्या पाकळ्या एका पुडीत बांधून घेऊन जाव्या. यामुळे पैशांच्या कामातील दुप्पट अडथळे नष्ट होऊन आपले काम होते, आर्थिक लाभ होतो. दर गुरुवारी तुळशीला थोडे दूध घातल्याने घरात लक्ष्मी कायमस्वरूपी वास्तव राहते. ज्ञानेश्वरी तर स्तोत्राची, मंत्राची महाराणी. रात्री झोप येत नसेल तर रोज रात्री झोपण्याआधी 12व्या अध्यायाच्या पहिल्या 16 ओव्या वाचाव्यात. यश्चा कुबेराय वैष्णवनाय यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धी मे देही देही दापय स्वाहा. उत्तर दिशेला कुबेराचा फोटो लावावा. हा कुबेराचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचा 108 वेळा स्फटिकाच्या माळेवर जप करावा. एखाद्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन 1 किलो गूळ अर्पण करावा व तेथेच बसून हनुमान चालिसाचे 11 पाठ करावेत. अनावश्यक खर्चाला पायबंद बसेल. कामानिमित्त घरातून बाहेर पडताना एखादे तुळशीपत्र तोंडात टाकावे. पैसा अभावी अडकलेली कामे मार्गी लागतील. दर पौर्णिमाला रात्री 12 नंतर लक्ष्मीचे वास्तव्य काही काळ अश्वत्थ वृक्षावर म्हणजे पिंपळाच्या वृक्षावर असते. म्हणजेच ज्यांना शंका होईल त्यांनी अश्वत्थ वृक्षाला 10 प्रदक्षिणा घालाव्या. आर्थिक अडचण कधी उद्भवणार नाही. घरातील फरशी पुसताना थोडे खडे मीठ पाण्यात टाकावे. त्यायोगे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. लक्ष्मी प्राप्तीतले सर्व अडथळे दूर होतील. घरात, दुकानात किंवा कार्यालयात मुरली वाजवणाऱ्या श्रीकृष्णाची तस्वीर पूर्वेकडे भिंतीवर लावावी. कर्ज घेण्याची वेळ कधीच येणार नाही. नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल तर हा उपाय नक्की करावा. सर्वप्रथम उजव्या हातावर काळ्या रंगाचा दोरा बांधलेला असेल तर सर्वात प्रथम तो काढून टाकावा. त्याऐवजी पंचरंगी धागा बांधावा. दररोज सकाळी कबुतरांना ज्वारी टाकावी. प्रगती 100% होतेच याने होते.
ज्या ज्यावेळी आपण समुद्रकिनारी फिरायला जातो त्यावेळी जलदेवतेला प्रार्थना करून एक श्रीफळ, नारळ, कुंकू अर्पण करून विसर्जित करा. तात्काळ नफा हेच त्याचे सूत्र आहे. रोज रात्री पूजा केल्यानंतर किंवा लक्ष्मीपूजन केल्यानंतर घरामध्ये व्यावसायिक ठिकाणी शंख अथवा डमरू वाजावे. त्यामुळे घरातील दारिद्र्य विना कटकट निघून जाते. दूध व साखर मिसळलेले पाणी पिंपळाच्या झाडाला घालावे. घरामध्ये सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या अगोदर झाडू मारावा. त्यामुळे घरामध्ये दारिद्र्य येत नाही. उत्तर पूर्वेला दरवाजा असेल तर तांदळाचे आणि पश्चिम दक्षिणेला दरवाजा असेल तर गव्हाचे स्वस्तिक उंबरठ्यावर काढावे आणि त्यावर मधोमध सुपारी व 4 बिंदूवर रुपया, हळदकुंकू, खारीक, बदाम असे क्रमाने ठेवावे किंवा विड्याच्या पानावर अक्षदा सुपारी ठेवून ते पान उंबरठ्यावर ठेवा. किमान सणासुदीला वा वाढदिवसा वगैरे तरी हे करावे. उपवास करून शरीर शुद्धी होते. यात्रा करून शरीर बलवान होते. जप करून मानसिक विकास होतो. अनिष्ट ग्रहाची शांती केल्याने यश मिळते. धन रत्न जतन केल्याने लक्ष्मी स्थिर राहते. दान केल्याने धन दौलत राजऐश्वर्य लाभते. वास्तुशास्त्रानुसार घर बांधल्याने स्वास्थ्य मिळते. रत्न वापरल्याने मानसिकता स्थिरता, शरीर बलवंता लाभते. रोज ध्यान करून एकाग्र, दृढ निश्चय आणि निर्णय क्षमता वाढते. पैशांची कधीही कमतरता भासणार नाही. अश्वत्थाची म्हणजे पिंपळाची नित्यपूजा करून त्याला पाणी घालावे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणून 108 प्रदक्षिणा घालाव्या व सूर्यास्तानंतर तेथेच साजूक तुपाचे निरांजन लावून ठेवावे. तुमच्या मस्तकावर लक्ष्मीचा सदैव वरदहस्त हात राहील. कुलदेवताच्या वर्षातून एकदा दर्शन, अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता करावी. तुमच्याकडे पैशांचा ओघ सतत वाहत राहील. गुरुपुष्य अमृत योगावर सराफाकडून किमान 1 मिलीग्रॅम तरी सोने न विसरता प्रसंगी पोटाला चिमटे घेऊन विकत आणावेच आणावे. गुरुपुष्य अमृत केव्हा आहे हे पंचांगात किंवा कॅलेंडरमध्ये दिलेले असते. तो दिवस माहीत करून घ्यावा या लक्षात ठेवावा. पुरेसे सोने जमा झाले की पत्नीलाच एखादा दागिना करावा. सोने गुरुपुष्य अमृत योगावर खरेदी करण्याचे कारण असे की ते विकायची पाळी कधीच येणार नाही. लक्ष्मीची साधना, पूजा, प्रार्थना करताना साधकाचे तोंड पूर्वकडे अथवा उत्तरेकडे असावे. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना चमचाभर गोड दही खाणे अत्यंत शुभ व लाभदायक असते. स्नान करून भोजन करावे. जेवण केलेल्या ताटात हात धुवू नये. मांडीवर वा हातात ताट घेऊन जेवण करू नये. दक्षिणेकडे तोंड करून जेवू नये. सतत पवित्र गोष्टीचे ध्यान करावे. चुकूनही अपशब्द बोलू नये. शक्य असल्यास ते रोज 1 तास मौन पाळावे. एक लांब लचक मोरपीस विकत आणून ते घरच्या दक्षिणेकडे भीतीवर सेलोटेपने चिकटून ठेवावे. रोज सायंकाळी त्याला उदबत्ती ओवाळा. हा तोडगा ज्याचे येणे अडकलेले पैसे आहेत त्यांनी अवश्य करून पाहण्यासारखा आहे. 3-4 महिन्यात येणे असलेली रक्कम हटकून परत मिळते. व्यापारात मंदावत चालला असेल तर व्यापार बंद पडला असेल किंवा भांडवल असून व्यापार होत नसेल तर अशा वेळी व्यापारामध्ये यश मिळवण्यासाठी येण्यासाठी पुढील प्रभावी तोडगा अवश्य करा. दररोज सकाळी देवासमोर बसून विष्णू सहस्रर्जुनाचा जप करावा.
तसेच तुळशी काष्टाची पाने घेऊन ओम नमो विष्णवे नमा या मंत्राचा 108 वेळा जप करावा. या तोडग्यामुळे लक्ष्मी लवकर प्रसन्न होऊन व्यापारामध्ये यश मिळते. रोज गरम तव्यावर पोळी भाकरी भाजण्यापूर्वी दूध शिंपडावे. यामुळे घरातील आजारपणा कमी होतो. मुख्य दाराच्या पडद्याच्या खाली काही घुंगरू बांधाव्यात. घरात प्रसन्नतेचे वातावरण राहील. जास्तीत जास्त अन्नदानाचे योग्य अनेक दोष नष्ट करतात. जेव्हा बँकेत पैसे जमा करण्यासाठी जात असाल तेव्हा रस्त्याने ओठ न हलवता मनातल्या मनात श्री श्री मंत्राचा जप अवश्य करत जावा. यामुळे आर्थिक स्थितीमध्ये आश्चर्यकारक रूपात वृद्धी होईल. वारंवार धन जमा करण्याची संधी मिळेल.